कोपरगाव शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदानावर प्रियदर्शिनी इंदिरा महिला मंडळ व आमदार आशुतोष काळे यांच्या वतीने नवरात्र उत्सव कार्यक्रमांतर्गत आयोजित करण्यात आलेल्या भव्य दांडिया स्पर्धेला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला यावेळी दांडिया स्पर्धेचे मुख्य आकर्षण असलेला गुलाबी साडी फेम संजू राठोड यांच्या गुलाबी साडी या गाण्यावर उपस्थित हजारो महिलांनी चांगलाच ठेका धरला होता प्रियदर्शनी इंदिरा महिला मंडळ व आमदार आशुतोष काळे यांच्या वतीने यावर्षी नवरात्र महोत्सव भव्य दिव्य पद्धतीने साजरा करताना भव्य दांडिया स्पर्धेचे आयोजन करण्यात आले असून ही स्पर्धा रविवार सहा व सोमवार सात या दोन दिवसीय घेण्यात हो आली या स्पर्धेसाठी रविवार दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी गुलाबी साडी फेम संजू राठोडला निमंत्रित करण्यात आले होते यावेळी लहान गट व खुल्या गटातील दांडिया स्पर्धकांनी अतिशय तालबद्ध पद्धतीने दांडिया खेळाचे प्रदर्शन करून उपस्थितांचे मने जिंकून घेतली तर या दांडिया स्पर्धेचा मुख्य आकर्षण असलेला संजू राठोडने गुलाबी साडी आणि लाली लाल लाल दिसते मी भारी राजा फोटो माझा व साडी या गाण्यावर आपल्या आवाजाने उपस्थित महिलांना ताल धरायला लावला सिनेसृष्टीत आपल्या जिद्दीच्या जोरावर स्थान निर्माण करणारा गायक संजू राठोडने नवनवीन गाण्यांमुळे अल्पावधीतच प्रसिद्धीच्या शिखरावर पोहोचला असून त्याच्या कित्येक गाण्यांनी सर्व प्रेक्षकांना अक्षरच्या बुरळ गाजले आहे त्यात संजू राठोडला पाहण्यासाठी व गुलाबी साडी हे गाणं ऐकण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदानावर महिलांनी मोठी गर्दी केल्याचे पाहायला मिळाले यावेळी आमदार आशुतोष काळे व चैतली काळे यांनी देखील गुलाबी साडीच्या गाण्यावर तालदरात दांडिया स्पर्धक व उपस्थित महिलांचा उत्साह वाढविला

संगना ननचे रड काय जुवंगले लावतो गंध आणि गळ्यात सोन्याचं नेकलेस बनवतो मराठी बंदूक एक अक्षर फोटोवीस पीस मराठी मुलीची संस्कृती जपते आणि बोलवर कायला झोमे देता हा तो बसून सोईचं संत झाला उठून वونه सब पे काय की सारी काय की जसे ओडोकार बोलते काली बिंदी काली कुर्ती कि मी व्हेरी ब्युटिफुल वाटे तिच्या पाण्यासाठी गर्दी झाली की दर्दी हो तो मी माझी हमदर्दी झाली ती होती ती माझ्या पाठी कटेशी बोलली हो भेटणार तिच्या कथेशी काळी का आणि आपले आशुतोष दादा देखील गायक आहे स्पर्धेसाठी या ठिकाणी सुप्रसिद्ध गायक संजूजी राठोड हे आपल्या भेटीसाठी आले मी आपल्या सर्वांच्या वतीने त्यांचं स्वागत करतो मी आपल्या सर्वांना विनंती करतो टाळ्याच्या गदरात त्यांनी आपल्या सर्वांनी त्यांचं स्वागत करावं काय टाळ्यांचा आवाज येत नाही झाला पाहिजे आवाज आपल्यासाठी ते आता गुलाबी साडी हे गाणं परफॉर्म करणारे तशाच पद्धतीने आपणही मला भरभरून प्रेम दिलं आणि भविष्यकाळामध्ये आपल्या सर्वांचे आशीर्वाद मिळेल अशी अपेक्षा ठेवतो आपल्या सर्वांच्या अडचणी कमी होण्यासाठी गेले पाच वर्ष प्रामाणिकपणे प्रयत्न मी केलेला आहे तीन हजार कोटीपेक्षाही जास्त निधी आपल्या मतदारसंघासाठी मी आणलेला आहे म्हणून आपल्या सर्वांना माझी एवढीच विनंती आपण सर्वांनी आशीर्वाद द्यावा काय आपण सर्वांनी मला आशीर्वाद द्यावा एवढी विनंती करतो आणि आता संजूजी तेज इज युअर्स सर्व महिला मोठ्या संख्येने इथे उपस्थित आहे प्रियदर्शिनी इंद्रा महिला मंडळ आयोजित जागर स्त्री सक्तीच्या या कार्यक्रमामध्ये त्याबद्दल मी सर्व कोपरगावकरांचे त्याचबरोबर जे जे इथे डान्स गर्बासाठी आलेले सर्व विद्यार्थी आहे त्यांचे शिक्षक त्याचबरोबर क्रि आर क्रू डान्स अकॅडमी डी कंपनी या सगळ्यांचेच डी डान्स कंपनी या सर्वांचे मी मनापासून आभारी आहे की आपण सर्वांनी खूप मोठ्या संख्येने इथे पार्टिसिपेट केलं व या कार्यक्रमाला एवढा मोठा प्रतिसाद दिला अजून आता फक्त फर... मला माहिती आहे आपल्याला सर्वांना ज्याची वाट पाहतोय आपण ते म्हणजे गुलाबी साडी गाणं पण तुम्हाला अजून एक खूप छान अशी गुंड लिहू द्यायची आहे ती म्हणजे आजचे जे कलाकार इथे उपस्थित आहेत कोपरगावच्या नगरीमध्ये ते त्यांचं नवीन या कार्यक्रमामध्ये ते त्यांचा नवीन गाणं आजपर्यंत कोणी नाही ऐकलेलं ते फक्त ट्रेलर आलेलं आहे का टीजर आलेलं आहे युट्युबवर पण ते पूर्ण गाणं आज ते गाऊन दाखवणार आहेत त्यासाठी उत्सुक आहात मुली तर आज आपण सर्वांनी एवढा जो प्रतिसाद दिला त्याबद्दल मी मनापासून आपले सर्वांचे खूप खूप धन्यवाद मानते व असाच आशीर्वाद आपण अशुतोष दादांना की तुम्ही पुढील काळात देखील द्याल एवढीच तुमच्याकडे विनंती करेल व माझे दोन शब्द संपवते धन्यवाद